कदम साहेब, एकंदरीत काय सांगाल का? आरक्षणावरती बैठक बोलवली होती विरोधकांनी, आपलं सत्ताधाऱ्यांनी, मात्र या बैठकीला बहिष्कार टाकण्यात आला होता. केवळ राजकारण विरोधक हे करत आहेत, आरक्षणाच्या लढतीमध्ये त्यांना सहभागी व्हायचं नाही असं सुद्धा आरोप.
नाही, म्हणजे खरंच सत्ताधारी पक्षाने असं बोलावं हे फार मोठी शोकांतिका आहे. विधानसभेचं कामकाज चालू आहे, विधिमंडळाचं कामकाज चालू आहे, विरोधी पक्षाचे सर्व नेतेगण आमदार या ठिकाणी मुंबईत आहेत, सभागृहात आहेत. असं असताना सुद्धा मी विरोधी पक्षाच्या नेत्यांनी बहिष्कार टाकलेला नाही आहे, ही चुकीची ही समज आहे. विरोधी पक्ष का गेले नाही? एवढ्या महत्त्वाच्या प्रश्नावर जर तुम्ही बैठक बोलवणार असाल, मराठा आरक्षण असेल, ओबीसी समाज बांधवांचे प्रश्न असतील समजून घेण्याकरता, तर त्याला विशेष पत्रिका काढली पाहिजे, त्याला पूर्व नियोजन केलं पाहिजे, पूर्व सूचना दिली पाहिजे, अजेंडा काढला पाहिजे, त्याच्यावर तासनतास चर्चा केली पाहिजे. केवळ थोड्या वेळाची बैठक अचानकपणे बोलवून मोजक्या लोकांनाच त्या ठिकाणी अजेंडा सांगून जर स्टंटबाजी करायची असेल, मीडियाबाजी करायची असेल, यातनं दोन्ही समाजांचे प्रश्न सुटणार नाही. आणि म्हणून काल ह्याचं गांभीर्य नव्हतं म्हणून काल विरोधी पक्षाचे आमचे नेते गेले नाही असं माझं मत.
विशेष अधिवेशन सुद्धा मराठा आरक्षणासाठी बोलावलं होतं. या अधिवेशनानंतर बैठक सुद्धा झाली होती, मात्र तरीही बैठक होते आणि मार्ग सुटत नाही. नेमकं आरक्षणामध्ये आणि जातीवाद हा राजकारणात होतोय का राज्यामध्ये होतोय का?
नाही, हे बघा, आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना आपल्या सर्वांना कल्पना आहे, 16% परत 14 ते 19च्या कालावधीत ती टक्केवारी परत कमी झाली आणि आता परत ती कमी 12-13 टक्केवर आलेली आहे. हे सगळं करत असताना सुप्रीम कोर्टाचा व्ह्यू काय, या ठिकाणी घटनात्मक काय तरतुदी करायला पाहिजे, ह्यातल्या बारकावे कायद्याच्या अनेक आहेत. मी त्याच्यावर आता बोलणार नाही कारण खूप वाच्यता आणि खूप चर्चा या विषयांवर झालेली आहे. मला एवढंच म्हणणं आहे की आज मराठा समाज हा गेले 7-8 वर्षापासून पहिल्यांदा मराठा समाजाने महाराष्ट्रातल्या लोकांनी मुकमोर्चे काढले, त्याला इतर जाती धर्मातल्या लोकांनी साथ दिली. आजही शांततेत मोर्चे चालू आहेत आणि लोकांच्या भावना तीव्र आहेत. कुठंतरी ओबीसी समाजाच्या बांधवांना आणि मराठा समाजाच्या बांधवांना त्यांच्या भावना समजून घेऊन एक त्यातला तोडगा काढला पाहिजे, सकारात्मक सखोल लांब लांब चर्चा करून यातनं मार्ग काढला पाहिजे आणि आता वेळ वाया न घालवता मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे.
एक शेवटचा प्रश्न आहे सर, वेगळा प्रश्न आहे. एकंदरीत आगामी काळामध्ये विधानसभा निवडणुका येत आहेत, मात्र या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकांचे प्रश्न फार वेगळे आहेत, मात्र या आरक्षणाच्या लढाईत जातीवाद करून लोकांना अडकवण्याचा प्रयत्न होतोय का?
मला असं वाटतं की ह्याला पॉलिटिक्स ऑफ डिफ्लेक्शन म्हणलं जातं. मूळ प्रश्न सोडायचे, जे गोरगरिबांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कष्टकऱ्यांचे प्रश्न आहेत, तरुण पिढीचे प्रश्न आहेत, आमच्या माता भगिनींचे प्रश्न आहेत, ते सोडायचं. आणि आता निवडणुकीच्या तोंडावर फक्त 2 महिने राहिले तोंडावर मुद्दामन काहीतरी वेगळी घोषणा करायच्या, स्टंटबाजी करायची, परत जातीपातीचं राजकारण करायचं, जेणेकरून भावना भडकवल्या जातात. मला वाटतं महाराष्ट्राची जनता आता सुज्ञ आहे. चोख उत्तर लोकसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्राच्या जनतेने सत्ताधाऱ्यांना दिलेलं आहे आणि म्हणून आता ही थोडी वायबल झालेली आहे आणि म्हणून येणाऱ्या काळात खूप काय आम्हाला पाहायला मिळेल. पण ठीक आहे, महाराष्ट्र जनता खंबीर आहे. मला वाटतं की अशा स्टंटबाजीला महाराष्ट्राची जनता बळी पडणार नाही आणि खंबीरपणे महाविकास आघाडीच्या पाठीशी राहतील.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्या संदर्भात. तर हे होते काँग्रेस आमदार Vishwajeet kadam. ज्या प्रकारे आरक्षणाची बैठक ही सत्ताधाऱ्यांनी बोलवली होती, केवळ ही बैठक ही 1 तास किंवा 2 तास करण्यासारखी नाही, या बैठकीला वेळ दिला पाहिजे, बैठकीमध्ये चर्चा जी आहे ती मोठी दीर्घकाळ झाली पाहिजे असंच यांचं विरोधकांचं सुद्धा मत आहे. याशिवाय जर आपण पाहतोय की जी चर्चा होते केवळ जातीपातीचं राजकारण हे राज्यामध्ये केलं जाते असं सुद्धा आरोप जो आहे तो विरोधकांकडून लावला जातो. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई. येऊ.